मित्रांनो, आपण म्हणतो पैसा सर्व काही नाही किंवा पैशातच आपलं सगळं सुख नाही, पैसा कमीला म्हणजे सर्व काही नाही, पैसा आपल्या आयुष्यात कितपत योग्य आहे किंवा किती दृष्टिकोन चांगला आहे. बरोबर आहे. या आजकालच्या युगात मित्रांनो पैसा जरुरी आहे, पैसा गरजेचा आहे, पण पैशाच्या मागे इतकं बी नाही लागलं पाहिजे की सगळ्या भावना, नातेसंबंध, प्रेम हे सगळ्या गोष्टी नुसता पैसा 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 करणं हे पण चुकीचं आहे. कसं म्हणजे आपण आपलं कर्म आहे, आपलं प्रारब्ध आहे, पुरुषाचं प्रारब्ध असतं की पैसा कमवणे, हे आपला पुरुषार्थ आहे. पैसा कमविणं हा पुरुषार्थ आहे, पैसा कमीलाच पाहिजे. पण पैसा कितपत योग्य आहे की आपल्या काही गोष्टीला इग्नोर करून, म्हणजे आपलं प्रेम, भावना, वासना, नातेसंबंध या गोष्टीवर कितपत मात करायची किंवा या गोष्टी आपण किती दूर करायच्या पैशामुळे, हे योग्य आहे. या सगळ्या गोष्टी आपण तोडालो, नातेवाईक संबंध तोडालो, आपल्या घरची जिम्मेदारी आहे ती जिम्मेदारी आपण तितकं लक्ष देईनत पैशामुळं, आई वडील या ज्या गोष्टी आहेत ह्या कितपत योग्य आहेत? म्हणजे नुसता पैसा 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 पैसा, मग पैसा नुसता कमवायचा कशासाठी? परफेक्ट आहे. म्हणजे पैसा आपल्याला कमवायचा कशासाठी? जीवन जगायसाठी, आपल्यावर जे लोक अवलंबून आहेत, ज्या लोकांचं आयुष्य आपल्यावर अवलंबून आहे त्या लोकांसाठी, बरोबर. काहीतरी आपल्या प्रारब्धात चांगलं व्हावं, काहीतरी आपल्याकडून कर्म चांगले व्हावं, काहीतरी कोणाला तरी आधार आपल्याकडून व्हावं, या समाजात जगण्यासाठी काही सुख आहे, काही भौतिक सुख आहे, या सुखासाठी आपल्याला पैसा गरजेचा आहे म्हणजे आहेच, 1000% आपल्याला पैसा गरजेचा आहे म्हणजे आहेच. पण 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 नुसतं पैशाच्या मागं लागणं बी चुकीचं आहे. कसं, आपल्यावर कोणाची जिम्मेदारी आहे, आपल्यावर कोणाचं काय, आपल्यावर कोणाची डिपेंड आहे, आपण कोणाचा आधार आहोत किंवा कोणीतरी आपला आधार आहे, हा जो संबंध आहे या संबंधाला जास्ती तोडता येत नाही. म्हणजे हा संबंध तुटू शकत नाही. मग या संबंधाच्या मध्ये पैसा आला नाही पाहिजे. करोडो रुपये असो, अब्ज रुपये असो, काही असो का नसो, पण पैसा आला नाही पाहिजे या संबंधात. का? हे निसर्गाचा नियम आहे. पैसा कशासाठी पाहिजे? सुखासाठी. सुख, सुख, भौतिक सुख असेल तर समाजात जगण्यासाठी आपल्याला काही वस्तूचे, चैनीच्या वस्तू, आवडी निवडी यासाठी पैसा गरजेचा आहे. दुःख सुखाला पैसा गरजेचा आहे. पण काही संबंध, काही नातेसंबंध आपले असे असतात की त्यामध्ये आपल्याला जे म्हणतात त्या नातेसंबंधामध्ये आपल्याला सुख असते, सुख सुख सुख. मग ते सुख टाळून जर पैशाच्या मागं लागलं तर काय करायचं मग? म्हणजे पैसा कमवायचा कशासाठी? सुखासाठी. मग आहे हे सुख आपण दूर केलं, आहे या जबाबदाऱ्या दूर केल्या, नुसताच पैशाच्या मागं लागला, नुसतं पैशाच्या मागं लागलाय, नुसतं पैसा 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 पैसाच करायलाय, तर मग त्या पैशाचा काय उपयोग?
बरोबर ना? आपल्याला आपल्यावर कोण डिपेंड आहे, आपल्यावर कोणाची जिम्मेदारी आहे आणि आपल्या जवळचे नातेसंबंध किती हे पाळत पाळत, ह्या जिम्मेदारी सांभाळत आपल्यावर कोण डिपेंड आहे त्या माणसाला, त्या व्यक्तीला, आईवडिलाला वेळ देणे. या माणसाला आपण ज्यावेळेस वेळ देऊ त्यावेळेस आपल्याला पैसा कमवणं गरजेचं आहे. नंतर नंतर पैशाकडे वळायचं. आधी नातेसंबंध, आधी गरज आपली काय आहे ती वळायची आणि मग हळूहळू पैशाकडे वळायचं. याला धरत धरत पैसा कमवायचा आहे, जिम्मेदारी सांभाळत पैसा कमवायचा आहे. नुसतंच पैशाचा माग लागला, पैसा पैसा पैसा, पैशाचा उपभोग घेता आला पाहिजे, बरोबर ना? उपभोग म्हणजे सुख. आणि काही सुख पैशातच 1000% सुख आहे असं नाही. काही काही सुख आपल्या नातेसंबंधात असते, काही काही सुख भावनिक गोष्टीत असते, काही काही सुख आपल्यावर जे लोक डिपेंड आहेत, उदाहरणार्थ आपले आई वडील, बहीण, बायको, लेकरं बाळ, या लोकांना बी थोडाफार टाइम देता आला पाहिजे, तरच ते सुख कामाचं आहे. नाही नुसतंच पैसे कमावला, करोडो रुपये छापायला पण जवळच कोण नाही, नातेवाईक नाही, ना आई वडील नसायला त्याच्याकडे लक्ष देणं ना कोणाकडे लक्ष देणं, नुसता पैसा पैसाच करायला, तर त्या पैशाचा उपयोग काय मग? तर या गोष्टीवर तुम्हाला काय वाटते सांगा.